धामणगाव रेल्वे येथील 31 वर्षाची परंपरा असलेला तान्हा पोळा उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा झालाय. सिनेमा चौक येथील बालगोपाल तान्हा पोळा उत्सव समितीने लालचंद गुप्ता आणि मोहन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा आयोजित केला होता. चिमुकल्यांनी साकारलेल्या आकर्षक वेशभूषा आणि त्यांच्या कलाकृतीने तयार केलेल्या बैलांच्या जोड्यांनी हा परिसर फुलून गेला होता. हजारोंच्या बक्षिसांचा वर्षाव झालेल्या या लक्षवेधी उत्सवाचा घेतलेला हा खास आढावा.
धामणगाव रेल्वे येथील सिनेमा चौक परिसरात यंदाचा तान्हा पोळा मोठ्या उत्सवात आणि उत्साहात पार पडला. बालगोपाल तान्हा पोळा उत्सव समितीने आयोजित केलेल्या या 31 वर्षांच्या परंपरेच्या उत्सवाला शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. चिमुकल्या बालगोपालांनी अतिशय उत्साहाने या उत्सवात सहभाग घेतला. मुलांनी आपल्या कलाकृतीने तयार केलेल्या शोभेच्या वस्तू, वेशभूषा आणि तान्हा पोळ्याच्या बैलजोड्या घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट शेतकरी वेशभूषा करून कार्यक्रमात सहभाग नोंदवला. चिमुकल्याच्या कलागुणांचे कौतुक पाहण्यासाठी पालकांनी आणि नागरिकांनी एकच गर्दी केली होती. कार्यक्रमात निवड झालेल्या सुंदर बैलजोड्या तयार करून आणणाऱ्या चिमुकल्यांना दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड यांच्या हस्ते हजारोंची बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समितीच्या अनेक युवकांनी अथक परिश्रम घेतले. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दत्तापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
धामणगाव रेल्वे येथील तान्हा पोळा उत्सव केवळच परंपरा नव्हे, तर चिमुकल्यांमधील कलागुणांना प्रोत्साहन देणारा एक भव्य सोहळा ठरलाय. लालचंद गुप्ता व मोहन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बालगोपाल तान्हा पोळा उत्सव समितीने या उत्सवाला एक वेगळी उंची दिली आहे.